आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वेदांत मोटर ड्रायव्हिंग स्कूल, पूर्णानगर येथे महिलांसाठी माफक दरात ड्रायव्हिंग ट्रेनिंग व लायसन्स वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाहतूक सेल व वेदांत ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. वेदांत मोटर ड्रायव्हिंग स्कूलचा हा अभिनव उपक्रम महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. या ट्रेनिंगमध्ये महिलांना घाट driving training, night driving training तसेच वाहनाबद्दल इतरही ट्रेनिंग दिले जाणार आहे. या कार्यक्रमात महिलांना लायसन्स वाटप करण्यात आले, तसेच नवीन महिलांसाठी गाडी चालवण्याच्या प्रशिक्षणाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला वर्ग व पुरुष वर्ग उपस्थित होते. गाडी चालकाच्या प्रशिक्षणाचा शुभारंभ राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष माजी महापौर योगेशजी बहल, स्थायी समिती माननीय अध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे, ऑटो टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबा कांबळे, महिला अध्यक्ष कविताताई आल्हाट, युवती अध्यक्ष वर्षाताई जगताप, कार्याध्यक्ष फजलभाई शेख, डॅनियल दळवी, रवींद्र ओव्हाळ, वाहतूक सेल कार्याध्यक्ष अकबरभाई शेख, सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई लोखंडे, वृषालीताई वरखडे, शिवलीला धुमसुरे, सामाजिक कार्यकर्ते संतोष शेठ क्षीरसागर, संतोष मायने, आप्पासाहेब दौंडे, नवनाथ लोखंडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी वाहतूक सेल अध्यक्ष, वेदांत मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक श्री विनोद वरखडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राष्ट्रवादी पदवीधर सेल अध्यक्ष श्री प्रदीप औटी, डॅनियल दळवी, भरत शेठ मोहोड, संजय कुमार डोनापुरगे, तहल मातव, श्री अभिजित बापट, श्री अमितदादा पवार यांनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान news, Pimpri Chinchwad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.